घाई गडबड असो, पटकन काही बनवायचं असेल तर पोटभरीचं बनवायचं म्हटलं की आपल्या डोक्यात एकच विचार येतो, तो म्हणजे खिचडीचा. आज आपण अशीच एक खिचडी पाहणार आहोत मिक्स डाळीची. अशा पद्धतीने जर मिक्स डाळी करून तुम्ही जर खिचडी बनवताल तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं नक्कीच बनणार. तर त्यासाठी खिचडी बनवण्यासाठी इथे मी अडीच कप इतकं कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जो कोणता तुम्ही वापरता तांदूळ ते घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आता मिक्स डाळीमध्ये इथे मी घेतलेलं आहे एक कप भर इतकं सगळ्या डाळी मिक्स करून. तर पाव कप इथे मसूर डाळ घेतलेला आहे, पाव कप इथे मी सालीची मुगाची डाळ आणि पाव कप तुरीची डाळ, पाव कप इथे मी चणा डाळ घेतलेला आहे. सगळे मिळून एक कप झालेला आहे. म्हणजे अडीच कप तांदूळ आणि एक कप ह्या डाळी, संपूर्ण साडेतीन कप इतकं हे झालेलं आहे सगळं मिश्रण. तर आता इथे आपलं खिचडीचं साहित्य तयार झालेलं आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. आता दोन तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर याला बाजूला ठेवूया. यासाठी लागणारे भाज्या पाहूया. भाज्यांमध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी फ्लावरचे तुरे घेतलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये घेतलेले आहे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं फ्रोझन मटर, मूठभर शेंगदाणे इथे मी घेतलेले आहे. भाज्या कमी जास्ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता फोडणीमध्ये टाकण्यासाठी काही खडे मसाले घ्यायचे आहेत. तर इथे मी घेतलेले आहे दोन तमालपत्र आणि एक चमचा शहाजिरा, एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, एक चक्री फूल घेतलेला आहे. शहाजिरा आणि जिरं यामध्ये फरक असतो, लक्षात ठेवा. शहाजिरा थोडंसं बारीक असा असतो. तर या ठिकाणी हे फोडणीचं साहित्य झालेलं आहे आणि वाटण्यासाठी इथे मी तीन चमचे सुकं खोबरं मिक्सरला फिरवलेलं आहे, त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि दोन चमचे इतकं आलं लसणाचं खलबत्त्यात असं जाडसर कुटलेलं पेस्ट घेतलेलं आहे. आता खिचडीला फोडणी देण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलेले खडे मसाले सगळे यामध्ये टाकून घेतलेले आहे. खडे मसाल्यांमध्ये एखाद दुसरा खडे मसाला नसेल तर काही हरकत नाही, नक्की असेल तर सगळे वापरा. त्यानंतर कांदा टाकून हलकंसं एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. भाज्यांमध्ये आपण घेतलेले सगळे जिन्नस यामध्ये टाकून घ्यायचे आहे. सोबतच कढीपत्ता मी दाखवलेला नव्हता, कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. सगळं छान व्यवस्थित आता हे भाज्या परतून घ्यायचं आहे आणि आलं लसणाचं पेस्टसुद्धा याचसोबत टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यासोबत हे परतल्या जाते. एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला सुकं खोबरं आणि पावडर मसाले टाकून घ्यायचं आहे. तर सोबतच इथे मी फ्रोझन मटरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी चमचाभर लाल मिरची पावडर, एक चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. लाल मिरची पावडर तुम्हाला जर तिखट वाटत असेल, तिखट कमी खात असाल नाही टाकलं तरीही चालतो. हिरवी मिरचीवर तुम्हाला भागत असेल किंवा जमत असेल तर त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता.
आणि त्याचबरोबर पावडर मसाले टाकून घेतल्यानंतर अर्धा मिनटं परतून घ्यायचं, करपू द्यायचं नाही सगळं वाटण वगैरे. आता स्वच्छ धुवून घेतलेले डाळ तांदूळ छान एखाद मिनटं या पावडर मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे खिचडीला छान असा स्वाद येतो. चमचाभर इथे मी बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये आणि उरलेली या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. तीन चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही. त्यानंतर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे आपलं डाळ आणि तांदूळ दोन्ही मिळून साडेतीन कप इतकं झालेलं होतं, तर त्यापेक्षा दुप्पट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर सात कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. झाकण लावूया, गॅसचा फ्लेम कमी करून आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे किंवा कुकरच्या किती शिट्ट्या झाल्यास तुमची खिचडी व्यवस्थित होते त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढून घेऊ शकता. तीन शिट्ट्या झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली चविष्ट खिचडी तयार झालेली आहे. तर इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण सहा ते सात जणांना एक वेळेस पोटभर पुरेल इतकं प्रमाण तयार होतो. बाकी दुसरं काही न करता सुद्धा एवढ्या खिचडीवर सहा ते सात जणांना पोट भरेल इतकं प्रमाण हे बरोबर आहे. तर खिचडी तुम्हाला मोकळी सुटसुटीत आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता किंवा थोडीशी अशी मऊसूद आवडत असेल तर आणखीन थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर अशा खिचडीसोबत थोडंसं तुपाची धार आणि त्याचबरोबर लोणच्याची फोड, पापड असेल तर आणखीन काय पाहिजे. जर तुम्हाला अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.